नमस्कार भावांनो, pro kabaddi season अकराचे प्लेअर ऑक्शन हे झालेले आहे. म्हणजे आपण आपल्या मराठी भाषेमध्ये त्याला लिलाव म्हणू शकतो. लिलाव हा झालेला आहे. तर यामध्ये कॅटेगरी ए आणि कॅटेगरी बी या दोन प्लेयरांचा लिलाव हा झालेला आहे. तर खूप सारे मोठमोठे खेळाडू आहे ज्यांची टीम ही बदलली आहे आणि त्यांना खूपच चांगली रक्कम भेटली आहे. तर चला तर कोणते खेळाडू आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर सगळ्यात पहिले कॅटेगरी एचा ऑप्शन होतं, त्यामध्ये सगळ्यात पहिला खेळाडू होता तो म्हणजे बाहेर देशातील मोहम्मद रजा सादलू. मोहम्मद रजा सादलू हा एक ऑलराऊंडर आहे आणि मागच्या सीझनला तो पुणेरी पलटणकडून खेळत होता. तर मोहम्मद रजाला हरियाणा स्टीलर्सने एकूण दोन करोड रुपये देऊन आपल्या टीममध्ये घेतले आहे. मोहम्मद रजा याला घेण्यासाठी खूपच साऱ्या टीम ही बोली लावत होते, परंतु शेवटी हरियाणाने त्याला आपल्या टीममध्ये घेतले आहे. तर तो सीझन अकरा हा हरियाणाकडून खेळेल. तर दुसरा प्लेअर होता तो म्हणजे इराणचा फजल अत्राचली. फजल अत्राचली याच्यावर सुद्धा खूप टीमांनी बोली लावली, परंतु त्याला बेंगॉल वॉरियर्सने पन्नास लाख रुपये देऊन आपल्या टीममध्ये घेतले आहे आणि फजल अत्राचली आता आपल्याला बेंगॉल वॉरियर्सकडून खेळताना दिसणार आहे. तर तिसरा प्लेअर होता तो म्हणजे हाय फ्लायर पवन सेहरावत. पवन सेहरावतवर सुद्धा खूपच साऱ्या टीमांनी बोली लावली. बेंगलुरू बुल्स आणि यू मुंबामध्ये त्यांची टक्कर चालू होती. शेवटी यू मुंबाने त्याला घेतले होते, परंतु तेलुगू टायटन्सकडे एफ बी एम कार्ड होतं आणि त्यांनी एफ बी एम कार्ड दाखवून त्याला आपल्या टीममध्ये रिटेन केलं. पवन सेहरावतला एकूण एक करोड सत्तर लाख रुपये देऊन त्यांनी आपल्या टीममध्ये घेतले आहे. तर चौथा प्लेअर होता तो म्हणजे डिफेंडर क्रिशन धूल. क्रिशन धूल हा पटना पायरेट्सकडून खेळत होता आणि तो सुद्धा ऑप्शनमध्ये होता. त्याला एकूण तेलुगू टायटन्सने सत्तर लाख रुपये देऊन आपल्या टीममध्ये घेतले आहे. क्रिशन धूल आता हा तेलुगू टायटन्सकडून खेळताना दिसणार आहे. दुसरा प्लेअर होता तो म्हणजे सुनील मलिक, तो म्हणजे सुनील कुमार. सुनील कुमार याला यू मुंबाने घेतले आहे आणि सुनील कुमार हा डिफेंडरांच्या लिस्टमध्ये आपल्या भारताच्या खेळाडूंमध्ये खूपच महागडा खेळाडू बनला आहे. सुनील कुमारला यू मुंबाने एकूण एक करोडच्या वरती घेतले आहे. यू मुंबासाठी खूपच चांगला खेळाडू भेटला आहे, कारण की त्यांच्यासाठी एक कॅप्टन्सी करणारा आणि कव्हरवरती खेळणारा खेळाडू भेटला आहे. तर दुसरा खेळाडू होता तो म्हणजे सचिन तन्वर. सचिन तन्वर हा pro kabaddi season अकराचा सगळ्यात महागडा खेळाडू बनला आहे. त्याला एकूण तमिळ थलायवासने दोन करोड पंधरा लाख रुपये देऊन आपल्या टीममध्ये घेतले आहे. सचिन तन्वरला घेण्यासाठी खूपच टीम हे बोली लावत होते, परंतु तमिळ थलायवासने त्याला घेतला आहे आणि तो आपल्याला आता नरेंद्र कंडोलासोबत खेळताना दिसणार आहे. तर दुसरा प्लेअर होता तो म्हणजे गुमान सिंग. गुमान सिंग हा यू मुंबाकडून खेळत होता, परंतु त्याला सुद्धा ऑप्शनमध्ये पाठवले होते आणि गुमान सिंगला गुजरात जायंट्सने घेतले आहे. गुमान सिंगला एकूण गुजरात जायंट्सने एक करोड सत्त्याण्णव लाख रुपये देऊन आपल्या टीममध्ये घेतले. गुमान सिंगला घेण्यासाठी युपी योद्धा सुद्धा बोली लावत होती, परंतु शेवटी गुजरातने त्याला घेतले. पुढचा प्लेअर होता तो म्हणजे मनिंदर सिंग. मनिंदर सिंग हा या सीझनला सुद्धा बेंगॉल वॉरियर्सकडून खेळताना दिसणार आहे. मनिंदर सिंगला एकूण एक करोड पंधरा लाख रुपये देऊन बेंगॉल वॉरियर्सने आपल्या टीममध्ये घेतले आहे.
मनिंदर सिंगला त्यांनी एफ बी एम कार्ड दाखवून त्यांनी आपल्या टीममध्ये घेतले आहे. पुढचा खेळाडू होता तो म्हणजे बेंगलुरू बुल्सचा भरत हुड्डा. परंतु भरत हुड्डा आता आपल्याला युपी योद्धाकडून खेळताना दिसणार आहे. युपी योद्धाने एकूण त्याला एक करोड तीस लाख रुपये देऊन आपल्या टीममध्ये घेतले आहे. भरत हुड्डा आता आपल्याला सुरेंदर गिल यांच्यासोबत खेळताना दिसणार आहे. पुढचा खेळाडू होता तो म्हणजे ऑलराऊंडर विजय मलिक. विजय मलिक हा युपी योद्धाकडून खेळत होता मागच्या सीझनला, परंतु त्याला आता तेलुगू टायटन्सने एकूण वीस लाख रुपये देऊन आपल्या टीममध्ये घेतले आहे. पुढचा ऑलराऊंडर होता तो म्हणजे आशिष नरवाल. आशिष नरवालला एकूण तेवीस लाख रुपये देऊन दबंग दिल्लीने आपल्या टीममध्ये घेतले आहे. आशिष हा आता आपल्याला दबंग दिल्लीकडून खेळताना दिसणार आहे. पुढचा डिफेंडर होता तो म्हणजे सोमवीर गुलिया. सोमवीर गुलिया हा कॅटेगरी बीचा प्लेअर आहे. सोमवीर गुलियाला एकूण वीस लाख रुपये देऊन गुजरातने आपल्या टीममध्ये घेतले आहे. गुजरातने त्याला बेस्ट प्राईसमध्ये एफ बी एम कार्ड दाखवून आपल्या टीममध्ये घेतले आहे. पुढचा खेळाडू होता तो म्हणजे जयपूरकडून खेळत असणारा साहुल कुमार. साहुलला एकूण तीस लाख रुपये देऊन युपी योद्धाने आपल्या टीममध्ये घेतले आहे. साहुल हा कव्हरवरती खेळतो. पुढचा खेळाडू होता तो म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील शुभम शिंदे. शुभम शिंदे हा आपल्या महाराष्ट्रातील खूपच चांगला डिफेंडर आहे आणि तो बेंगाल वॉरियर्सकडून खेळत होता, परंतु तो सुद्धा या सीझनला ऑक्शनमध्ये होता आणि त्याला पटना पायरेट्सने एकूण सत्तर लाख रुपये देऊन आपल्या टीममध्ये घेतले आहे. शुभम शिंदे आता आपल्याला पटनाकडून खेळताना दिसणार आहे. पुढील खेळाडू होता तो म्हणजे सुरजित सिंग. सुरजित सिंग हा बेंगलुरू बुल्सकडून खेळत होता सीझन दहामध्ये, परंतु तो आता आपल्याला जयपूरकडून खेळताना दिसणार आहे. जयपूरने एकूण सुरजित सिंगला साठ लाख रुपये देऊन आपल्या टीममध्ये घेतले आहे. पुढचा प्लेअर होता तो म्हणजे हरियाणा टिलतचा मोहित कालेर. मोहित कालेरला आपल्या पुणेरी पलटणने एकूण वीस लाख रुपये देऊन घेतला आहे आणि पुणेरी पलटणचा जो मोहम्मद रजा साधलो होता त्याला हरियाणाने घेतले आहे. पुढचा खेळाडू आहे आपल्या महाराष्ट्रातील सिद्धार्थ देसाई. सिद्धार्थ देसाई या सीझनला आपल्याला दबंग दिल्लीकडून खेळताना दिसणार आहे. सिद्धार्थ देसाईला एकूण दबंग दिल्लीने सव्वीस लाख रुपये देऊन आपल्या टीममध्ये घेतले आहे. आता सिद्धार्थ देसाई आपल्याला आशू मलिक आणि नवीन कुमार यांच्यासोबत खेळताना दिसणार आहे. पुढचा खेळाडू सुद्धा आपल्या महाराष्ट्रातील आहे तो म्हणजे अजिंक्य पवार. अजिंक्य पवार हा तमिळ थलायवासकडून खेळत होता मागच्या सीझनला, परंतु या सीझनला तो आपल्याला बेंगलुरू बुल्सकडून खेळताना दिसणार आहे. आणि तुम्हाला सांगून देतो की अजिंक्य पवार हा आपल्या महाराष्ट्रातील सगळ्यात महागडा खेळाडू आहे. त्याला एकूण एक करोड दहा लाख रुपये देऊन बेंगलुरू बुल्सने आपल्या टीममध्ये घेतले आहे आणि अजिंक्य पवार हा आपल्या महाराष्ट्रातील खेळाडूंच्या लिस्टमध्ये सुद्धा सगळ्यात महागडा खेळाडू आहे. पुढचा खेळाडू होता तो म्हणजे परदीप नरवाल आणि परदीप नरवालला सुद्धा बेंगलुरू बुल्सनेच घेतले आहे. अजिंक्य पवार सोबत परदीप नरवाल दिसणार आहे. एकूण परदीप नरवालला बेंगलुरू बुल्सने सत्तर लाख रुपये देऊन आपल्या टीममध्ये घेतले आहे. पुढचा खेळाडू होता तो म्हणजे मंजित दहिया. मंजित दहियाला एकूण यू मुंबाने घेतले आहे. एकूण त्यांनी ऐंशी लाख रुपये देऊन मंजित दहियाला घेतले आहे. एकूण असे हे प्लेअर होते जे कॅटेगरी ए आणि कॅटेगरी बी मध्ये होते.
यांचं ऑक्शन हे झालेलं आहे. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कॅटेगरी सी आणि कॅटेगरी डीचे व्हिडिओ येतील. तर आज तुम्ही अजूनसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला सांगून देतो की यामध्ये सगळ्यात महागडा खेळाडू हा सचिन तन्वर आहे, तो म्हणजे दोन करोड पंधरा लाख रुपये देऊन तमिळ थलायवासने आपल्या टीममध्ये घेतले आहे. आणि दुसरा खेळाडू आहे तो म्हणजे मोहम्मद रजा सादलू. हे दोन प्लेअर आहेत जे सगळ्यात महागडे झालेले आहेत. तर भावांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रो कबड्डीबद्दल आपल्या मराठी भाषेमध्ये असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहेत. तर भावांनो, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.